सौभाग्य ज्यांना लाभलं पूर्ण चंद्र पाहण्याचं किंवा सहस्र पौर्णिमा पाहण्याचं भाग्य ज्यांना लाभलं, अशा आमच्या तपस्विनी नेमासाताई यांचा आजचा हा 81वा वाढदिवसाचा हा सोहळा हे पाहून मी सद्गदित झालो. मी लिहिलं आहे माझ्या लेखामध्ये आज की मी माझ्या आईचा, की ज्यांनी माझ्यावर खूप उपकार केलेले आहेत, ज्यांच्यामुळे माझं परमार्गातलं स्थान निश्चित झालं आहे किंवा माझ्यामुळे त्यांचं स्थान निश्चित झालं होतं, आणि अशा प्रकारच्या आईमुळे आमचा सर्व परिवार परमार्गामध्ये आला आणि तो परमार्गामध्ये परिवार तो आल्यामुळे सर्वांना तो लाभ झाला, आमच्या सर्व परिवाराला तो लाभ झाला. वडिलांनी सुद्धा शेवटी दीक्षा घेतली, आईंनी तर आधी दीक्षा घेतली पण वडिलांनी नंतर दीक्षा घेतली. सर्व घर आमचं इकडे म्हणजे परमार्गामध्ये आलं. पण अशा आईचा सुद्धा मी सत्कार करू शकलो नाही आणि ते मला या तपस्विनी नेमाईसा आई खंदारकर यांच्या या सोहळ्याच्या निमित्ताने प्रकर्षाने माझ्या आईचं मला आठवण झाली आणि तपस्विनी नेमाईसांच्या खंदारकर आईंच्या मध्येच मी आता आईचं दर्शन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या हस्ते माय माऊली या स्मरणिकेचं प्रकाशन झालं. वेळ संपत आलेला आहे, जास्त बोललं नाही पाहिजे, परंतु आपल्या ठिकठिकाणी आता साक्षरता मोहीम चालू असल्यामुळे एक म्हण लिहिल्या जात असते बऱ्याच भिंतींवर की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धरी. ती कसा उद्धार करू शकते जगाचा? जिच्या हातामध्ये पाळण्याची दोरी आहे ती जगाचा कसा उद्धार करू शकते? तर तपस्विनी नेमाईसाताई खंदारकरासारख्या आई जर असतील आणि त्यांच्या हातात जर पाळण्याची दोरी असेल आणि त्या पाळण्यात जर साजन भाऊसारखे पुत्र असतील तर खरोखर जगाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रैलोक्यामध्ये झेंडा. आमचे साजन भाऊ आणि त्यांचा सर्व परिवार हा खरोखर असाच आहे की त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, वेळ कमी आहे, म्हणून मी लाख लाख शुभेच्छा आईंना देतो. या स्मरणिकेचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो आणि माझे दोन शब्द इथेच थांबवतो.
धन्यवाद बाबा.